नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 27 सप्टेंबर 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? पाकिस्तानने कोणत्या अरब देशासोबत संरक्षण करार केला आहे ज्या अंतर्गत एका देशावर हल्ला म्हणजेच दुसऱ्या देशावर हल्ला असं या ठिकाणी मानलं जाणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी सौदी अरेबिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. काय तर सौदी अरेबिया या अरब देशासोबत पाकिस्तानने संरक्षण करार केला आहे ज्याचा अर्थ किंवा ज्याच्या अंतर्गत एका देशावर हल्ला जो दुसऱ्या देशावर हल्ला झाला असं या ठिकाणी मानलं जाणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारतीय लष्कराचा एकात्मिक अग्निशमन सराव ज्याचं नाव आहे अमोघा फ्युरी कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारतीय लष्कराचा एकात्मिक अग्निशमन सराव अमोघा फ्युरी या ठिकाणी राजस्थान राज्याच्या अंतर्गत आयोजित करण्यात आला होता. हा जो काय सराव होता अग्निशमन सराव, याच्या मागचा उद्देश काय आहे तर लिहून घ्या. वास्तविक युद्ध परिस्थितीमध्ये लढाऊ शक्ती, समन्वय आणि ऑपरेशनल तयारी याची चाचणी घेणे हा याच्या मागचा उद्देश होता. सोबत सोबत हे जमीन, हवाई आणि इलेक्ट्रॉनिक युद्ध यासारख्या बहुडोमेन ऑपरेशनसाठी लष्कराची तयारी प्रतिबिंबित करणे याच्या मागचे या ठिकाणी हे उद्देश होते, पर्पजेस होते. ठीक आहे, कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेला हा एकात्मिक अग्निशमन सराव आहे अमोघा फ्युरी नावाचा? राजस्थान राज्याच्या अंतर्गत. तर राजस्थानबद्दल लगेच चर्चा करूया. या राज्याची स्थापना 30 मार्च 1949ला. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत हरिभाऊ किसनराव बागडे आणि राजधानी आहे जयपूर. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान मुकुंद्रा हिल्स, रणथंबोर आणि सरिस्का आणि चार महत्वाचे धरण बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर आणि जवाहर सागर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, व्हॉट्सअपद्वारे प्रशासन सेवा सुरू करणारे टिंबटिंब हे राज्य जगातील पहिलं राज्य बनलेलं आहे. 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आंध्र प्रदेश राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न का महत्वाचा आहे तर एकतर व्हॉट्सअपद्वारे जे काही गव्हर्नमेंटच्या जे काही सेवा आहेत, सर्व्हिसेस आहेत ते सुरू करणारं जगातील पहिलं राज्य बनलं आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न हायलाईट होऊ शकतो, एक्झाममध्ये विचारला जाणार. हे जे काही फॅसिलिटी सुरू करण्यात आली आहे या ठिकाणी याचं नाव ठेवण्यात आलं आहे मनमित्र.
मनमित्र हा भारतातील पहिला व्हॉट्सअप आधारित प्रशासन प्लॅटफॉर्म असणार आहे. या ठिकाणी एकूण जवळपास 161 प्रशासकीय सेवा या ठिकाणी याच्या अंतर्गत दिल्या जाणार आहेत. तर पर्याय क्रमांक सी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न आहे प्रथम घटनेबद्दल, तर लगेच बाकीच्या काही नवनवीन प्रथम घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या. पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारं देशातील पहिलं राज्य महाराष्ट्र. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सबॅटिकल रजा योजना सुरू करणारं पहिलं राज्य सिक्कीम. उत्तर प्रदेशातील पहिले खाजगी व्यवस्थापित रेल्वे स्टेशनचं नाव आहे गोमती नगर रेल्वे स्टेशन. बाल कायद्याअंतर्गत न्यायालयीन पॅनलमध्ये सांकेतिक भाषा तज्ज्ञांचा समावेश करणारं पहिलं राज्य पंजाब. फिफाने महिलांसाठी भारतातील पहिली प्रतिभा अकादमी हैदराबादमध्ये सुरू केली. आंतरराष्ट्रीय सीमेवर अँटी ड्रोन प्रणाली तैनात करणारे पहिलं राज्य पंजाब. सेमीकंडक्टर धोरणाला मान्यता देणारे पहिले भारतीय राज्य गुजरात. पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन जिंद सोनीपत मार्गावर. सौर ऊर्जेवर चालणारे भारतातील पहिले विधानसभा कोणतं ठरलं तर दिल्लीचं. आणि व्हॉट्सअपद्वारे प्रशासन सेवा सुरू करणारं जगातील पहिलं राज्य ठरलं आहे आंध्र प्रदेश राज्य. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, MiG-21 हा जो काही विमान आहे, MiG-21 विमानाचा भारतीय हवाई दलातून तब्बल किती वर्षानंतर निरोप घेण्यात आलेला आहे किंवा हे MiG-21 विमान निवृत्त झालेलं आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, तब्बल या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 62 वर्षाच्या कालावधीनंतर, कार्यकाळानंतर या ठिकाणी रिटायर झालेला आहे किंवा निवृत्त झालेला आहे MiG-21. याच्याबद्दल एक्झाममध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात, व्यवस्थितपणे लिहून घ्या. भारताचं पहिलं सुपरसॉनिक लढाऊ विमान MiG-21 होतं. 62 वर्षाच्या सेवेनंतर निवृत्त झालं आहे. भारतीय हवाई दल आपल्या MiG-21 लढाऊ विमानाची शेवटची तुकडी चंदीगड हवाई तळावर 26 सप्टेंबर रोजी सेवानिवृत्त केलेला आहे. 1963 मध्ये भारतीय हवाई दलामध्ये सामील झालेलं होतं. भारताचे पहिले सुपरसॉनिक लढाऊ विमान म्हणून ओळखलं जातं. MiG-21चं उड्डाण करणारी शेवटची तुकडी कोणती आहे तर 23 स्क्वॉड्रन पॅन्थर्स नाव आहे. कारगिल युद्धामध्ये 1999 मध्ये तर बालाकोट हवाई हल्ल्यामध्ये 2019 मध्ये विशेष कामगिरी केलेली आहे MiG-21च्या अंतर्गत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, 2023च्या 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट वैशिष्ट्यपूर्ण चित्रपटाचा पुरस्कार मिळालेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ट्वेल्थ फेल. बरोबर, तर ट्वेल्थ फेल या चित्रपटाला या ठिकाणी सर्वोत्कृष्ट वैशिष्ट्यपूर्ण चित्रपटाचा पुरस्कार मिळालेला आहे. मी कधीच रिकमेंड करत नाही या ठिकाणी हे पिक्चर बघा, ही गाणी बघा, परंतु मी तुम्हाला आवर्जून सांगेल हा जो काय ट्वेल्थ फेल हा जो काय चित्रपट आहे जर पाहिला नसेल तर अवश्य थोडासा वेळ काढा आणि हा चित्रपट नक्की पाहून घेण्याचा प्रयत्न करा, खूप चांगला आहे. कधी कधी काय होतं अशा पिक्चरमध्ये कुठेतरी आपल्या मनाला एक किक मिळते आणि त्या किकमुळे काय होतं माहिती आहे का, एक टर्निंग पॉईंट मिळतो की नाही बाबा आपल्याला काहीतरी आयुष्यात करायचंय, काहीतरी प्रूव्ह करायचंय, बरोबर. त्याच्यामुळे एकदा तरी हा चित्रपट पाहून घेण्याचा प्रयत्न करा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, परदेशी गुंतवणुकीमध्ये कोणते राज्य पहिल्या स्थानावरती आलेलं आहे? 5व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. देशातील एकूण गुंतवणुकीच्या 40% गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रामध्ये झाली आहे. महाराष्ट्रातील गुंतवणूक सांगायचं म्हटलं तर 2023-24 मध्ये 1,25,101 कोटी, तर 2024-25 मध्ये सांगायचं म्हटलं तर 1,64,875 कोटी रुपयाची या ठिकाणी जे काही फॉरेन इन्व्हेस्टमेंट झालेली आहे ती आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. जर पाहिलं तर रँकिंगच्या बाबतीत 1 नंबरला महाराष्ट्र, 2 नंबरला कर्नाटक, 3 नंबरला गुजरात, तर 4 नंबरला दिल्ली अशी या ठिकाणी ही काय आहे तर रँकिंग आहे. क्लिअर. महाराष्ट्र आपलं राज्य, आपल्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, राजधानी आहे मुंबई. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा, आणि 4 महत्त्वाचे धरणं उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, रागासा नावाचं एक सायक्लॉन आहे, चक्रीवादळ आहे. हे जे काही चक्रीवादळाला नाव देण्यात आलं आहे रागासा, हे कोणत्या देशाने नाव दिलं आहे? 26 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, फिलिपाईन्स. फिलिपाईन्स नावाचा देश आहे, त्या देशाने या ठिकाणी रागासा चक्रीवादळाला हे नाव दिलेलं आहे. 2025 मधील जगातील सर्वात शक्तिशाली हे चक्रीवादळ आहे. या ठिकाणी मोस्ट पॉवर असलेलं या ठिकाणी सायक्लॉन आहे. वेग ताशी 270 ते 295 किलोमीटर पर्यंत होता. याला सुपर टायफून या नावाने देखील ओळखलं जात आहे. या वादळाने प्रामुख्याने फिलिपाईन्स, तैवान, हाँगकाँग आणि दक्षिण चीन या देशामध्ये नुकसान केलेलं आहे मोठं. पॅसिफिक महासागरामध्ये हे तयार झालेलं आहे. तर रागासा हे नाव फिलिपिन्सने या ठिकाणी दिलेलं आहे. फिलिपाईन्स अध्यक्ष आहेत बोंगबोंग मार्कोस, राजधानी आहे मनिला, चलन वापरलं जातं फिलिपिन पेसो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, आशियातील सर्वात मोठे रेल्वे ऑपरेशन्स कमांड सेंटर कोठे स्थापन करण्यात आलेलं आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, साबरमती हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हे जे काही आशियातील सर्वात मोठं रेल्वे ऑपरेशन कमांड सेंटर स्थापन करण्यात आलं साबरमती या ठिकाणी, याच्यातील धोरणात्मक महत्त्व काय काय असणार आहे? तर माल वाहतुकीचा वेळ कमी करणे, ऑपरेशनची कार्यक्षमता सुधारणे, MSME उद्योग आणि ई कॉमर्सला समर्थन देणे, तसेच हरित शाश्वत माल वाहतुकीला प्रोत्साहन देणे या वेगवेगळ्या धोरणात्मक उद्देशाने या ठिकाणी हे सर्वात मोठे आशियातील रेल्वे ऑपरेशन्स कमांडर सेंटर या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, जागतिक अजिंक्यपद स्पर्धेमध्ये 40 वर्षातील सर्वात जलद वेळेसह महिलांच्या 400 मीटर शर्यतीमध्ये कोणी सुवर्णपदक जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए सिडनी मॅकलॉफ्लिन लेव्रोन असं त्यांचं नाव आहे. तिने जागतिक अजिंक्यपद स्पर्धेमध्ये महिलांच्या 400 मीटर शर्यतीमध्ये 47.78 सेकंद वेळेसह सुवर्णपदक जिंकलं आहे. महिलांच्या 400 मीटर स्पर्धेमध्ये 40 वर्षातील सर्वात वेगवान धाव म्हणून ही नोंदवण्यात आली आहे. तर अमेरिकन धावपटू आहेत, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, 24 ते 28 सप्टेंबर 2025 दरम्यान होणाऱ्या तिसऱ्या आंतरराष्ट्रीय बौद्ध मंचादरम्यान बुद्धांचे पवित्र अवशेष प्रथमच कोठे प्रदर्शित केले जाणार आहेत? तर पर्याय क्रमांक डी रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. रशिया. अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन, राजधानी मॉस्को, चलन रशियन रुबल. 2036 पर्यंत हेच या ठिकाणी ऍक्टिंग ॲज अ प्रेसिडेंट म्हणून कामकाज पाहणार आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, भारतातील चौथे सौर ऊर्जेचे गाव कोणते ठरलेले आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी धोर्डो नावाचं गाव आहे. काय आहे? धोर्डो नावाचं भारतातील चौथं सौर ऊर्जा गाव म्हणून या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलं आहे. कोठे आहे नेमकं? तर कच्छ नावाचा जिल्हा आहे, डिस्ट्रिक्ट आहे गुजरातमध्ये, त्या ठिकाणी हे स्थित आहे. याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. याच्या अगोदरची 3 गावं कोणती आहेत? तर मोढेरा, सुखी आणि मसाली हे गाव पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारे गाव म्हणून या ठिकाणी ऑलरेडी डिक्लेअर करण्यात आलेले आहेत. हे जे काय पहिलं, चौथं, तिसरं सौर ऊर्जा गाव आहे, हे डिक्लेअर करण्याच्या मागचा उद्देश काय आहे? तर अक्षय ऊर्जेचा अवलंब आणि शाश्वत विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी या उद्देशाने हे या ठिकाणी सुरू झालेलं आहे इनिशिएटिव्ह. पुढचा प्रश्न, ICC महिला क्रिकेट विश्वचषक 2025च्या अधिकृत गाण्याचे नाव काय आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ब्रिंग it home. पहा, अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विचारले जात आहेत आजकाल. Bring it home. गायिका कोण आहे? श्रेया घोषाल. याच्या मागचा उद्देश काय आहे? तर महिला क्रिकेटचा उत्सव साजरा करणे, खेळाडू आणि चाहत्यांना प्रेरणा देणे आणि स्पर्धेसाठी उत्साह निर्माण करणे. 13वा हा महिला क्रिकेट विश्वचषक आहे. यजमान देश आहे आपला प्यारा भारत देश आणि श्रीलंका देश. शेवटचा प्रश्न, निवडणूक आयोगाने किती राजकीय पक्षांना यादीतून वगळलेलं आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे क्रमांक ए 474, 474 जे काही पॉलिटिकल पार्टीज आहेत त्यांना या ठिकाणी वगळलेलं आहे. याच्या मागचं कारण काय आहे? तर नियमांचे पालन न करणे, आवश्यक योगदान अहवाल सादर करण्यात अयशस्वी, चुकीचे पत्ते किंवा काम न करणारे हे पक्ष आहेत. या कारणासाठी त्यांना या ठिकाणी हाकलून लावलेलं आहे किंवा यादीतून वगळलेलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, ट्रॉपिकल फॉरेस्ट फॉरेव्हर फंडमध्ये गुंतवणूक करणारा पहिला देश कोणता असणार आहे? भारत, ब्राझील, रशिया किंवा ऑस्ट्रेलिया? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी 28 सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे.